पहिली गोष्ट म्हणजे जॉर्ज फर्नांडिस एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा आले तेव्हा थेट बँगलोरहून आले होते आणि तेवढ्या स्वच्छ मराठी त्यांना बोलता येत नव्हतं. त्याच्यातली घोषणा अशी होती की you can defeat S K Patil, तुम्ही सका पाटलांचा पराभव करू शकता, ही एक घोषणा होती. पापा पा वगैरे काही नव्हतं. ते लहान बाळासारखा पापा पा म्हणाले आणि नंतर म्हणाले काका का, काका का, कारण का तुम्ही गद्दार निघालात आणि एक वेळ तुमच्यावर अशी येईल पुढच्या दोन वर्षात की तुम्हाला विचारावं लागेल, काका का मला वाचवा, काका ही परिस्थिती माझ्यावर आणू नका. काय बोलतायत काय अजित पवार मला समजत नाही. बारामतीच्या भाषणात बोलतात पहिलं भाषण कधी होणार, शेवटचं भाषण कधी होणार, आणि आता आज म्हणजे कुठलं भाषण शेवटचं होणार. अरे तुम्ही काय करताय का अजित पवार? ज्या माणसाने तुम्हाला घडवलं, ज्या माणसाने एक्क्याण्णव साली तुम्हाला लोकसभेत पाठवलं, त्र्याण्णव साली तुम्हाला मंत्री केलं, त्याच्यानंतर सातत्याने मंत्री पदावर ठेवलं, चार वेळा उपमुख्यमंत्री केली, त्याच्या मृत्यूची प्रार्थना करताय? लाज नाही वाटत? महाराष्ट्र हे सगळं सहन करत नाही. महाराष्ट्राला मनातनं वाईट वाटतंय की ज्या पद्धतीने पक्ष फोडले जात आहेत, ज्या पद्धतीच्या यातना दिल्या जात आहेत, महाराष्ट्र या कधीही माफ करणार नाही. तुम्ही फिरा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रातलं वातावरण बघा, ग्रामीण महाराष्ट्रातल्या महिला असो अथवा पुरुष, त्यांना हे अजिबात पटलेलं नाहीये. ज्या पद्धतीने लोकशाहीची हत्या होते, ती लोकशाहीची हत्या ही